ते दुःखांचं सांत्वन करण्यासाठी मॅडम या ठिकाणी आलेले आहेत. सध्या साधारणतः सध्याची परिस्थिती काय ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. मॅडम, आज सोमठाणे या ठिकाणी आलेला आहेत. साधारणतः तुम्ही परभणीहून बीडमध्ये येत असताना सगळी परिस्थिती तुम्ही पाहत आलेला आहात. सध्याची परिस्थिती काय आहे?
खूप वाईट परिस्थिती आहे. शेतकरी बिलकुल नष्ट झालेला आहे. त्यांचे सगळे पिकं हे बर्बाद झालेले आहे आणि मला असं वाटतं की शासनाने काहीतरी खूप मोठा पाऊल उचलणं आवश्यक आहे. आमची तर मागणी आहे की सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, ओला दुष् दुष्काळ झाला डिक्लेअर केला पाहिजे त्यांनी. हे सगळं केल्याशिवाय आणि सरसकट पंचनामे करणं आवश्यक आहे. अनेक प्रश्न आहे. घरात असं पाणी शिरला होता इथे की लोकांना तिकडे तीन दिवस गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी जाण्याची वेळ आली होती आणि त्यावेळ पण शासनाची काहीच मदत मिळाली नाही. कुठलाही माणूस हे शासनाचा एक दानासुद्धा त्यांना मिळा मिळालेला नाही आहे. लोकांनी एकमेकांची मदत केलेली आहे. इथे दुसऱ्यांच्या घरात त्यांनी यांना सहारा दिला आणि ते त्या घरात राहून त्यांनी तीन चार दिवस काढले. दोन डिलिव्हरीज झाले त्या गावामध्ये. मागच्या आम्ही सर्व पिंपळगावमध्ये दोन डिलिव्हरीज झाले आणि त्या महिलांना कसं नेलं ते त्यांनाच माहीत असेल. तर अशा गावाच्या पुनर्वसन होणं खूप आवश्यक आहे. असे क्रिटिकल या परिसरामध्ये परिस्थिती आहे आणि हे क्रिटिकल परिस्थिती या गावाची आहे, गोदावरी काठाच्या गाव असल्यामुळे.
कारखानदाराकडून सध्याला अ, टनामागं पंधरा रुपये असे कपात करून ते शेतकऱ्याला देण्याचं शासन सांगतंय सध्याला. ही जी काय परिस्थिती आहे, म्हणजे शेतकऱ्याच्या दुःखाला शेतकरीच मदतीला येतोय, कसं बघता याच्याकडे?
तेच मी सांगितलं की लोकांच्या मदतीला लोकच आले. ते घरातला माणूस असेल, कुटुंबामध्ये ठेवण्याचा विषय असेल किंवा शेतकरी. आता शासनाचा हा काम नाही आहे की शेतकऱ्यांचाच पैसा घेणं आणि शेतकऱ्यांनाच परत देणं. कारखानदार तर तो पैसा देणार नाही आहे, शेतकऱ्यांकडूनच घेणार आहे आणि तो पैसा मग शेतकऱ्यांना देणं हे त्यांना मूर्ख बनवणं आहे स्पष्टपणे. तर शासनाने हे मूर्ख बनवणं सोडावं आणि शासनाने एक स्पष्ट चांगला धोरण, आणीबाणीचा काळ असं धरून याला त्यांनी धोरण आखावं.
अच्छा अ, मॅडम, सध्याला प्रत्येक लोकप्रतिनिधीकडं स- एक जनता, पूरग्रस्त लोक एक वेगळी आस लावून बसतात किंवा आम्हाला कोणतरी मदत देईल, एक मोठा अशी एक सध्याला भावना आहे या लोकांची. सध्याला आपण आलात, काय मदतीची हाक आपल्यातर्फे होऊ शकते?
आमच्या पक्षातर्फे पण मदतीचं काम सगळं होत आहे. तिकडे पण मी रिक्वेस्ट करणार आहे की या परिसरामध्ये आपण पण थोडा फूल नाही फुलाची पाकळी आपण इथे मदत द्यावी आणि बाकीचे जे एन जी ओज वगैरे आहेत त्यांनासुद्धा आम्ही अप्रोच करू आणि जर काय मदत इथे आणता येईल. कुठल्याही परिस्थितीत या परिसरामध्ये मदत मिळाली पाहिजे. इथे मदत मिळालेली नाही आहे.